श्रोते हो नमस्कार. chintan या कार्यक्रमामध्ये ऐकूया rati bhosekar यांचे विचार. आजचा विषय आहे मुलं, घर आणि पसारा.
पसारा आणि घर, घर आणि पसारा, घट्ट नातं असलेले दोन शब्द. पसारा नसलेल्या टापटीप घराचं दडपण येतं, पण एखादं पसरलेलं घर मात्र आपलंसं वाटतं. किंबहुना घर तिथे पसारा असणारच असंही नेहमी म्हटलं जातं. पण असा हा शब्दांमध्ये हवा हवासा वाटणारा पसारा वास्तवात मात्र आपल्याला म्हणजेच मोठ्यांना खुपतो आणि बेशिस्तीचा वाटतो. पाहुणे आपल्या घराला नावं ठेवतील या भीतीनं नकोसा असतो. घर पसरलंय नुसतं, आवराआवर करायला वेळ पुरत नाही किंवा माझ्याशिवाय कोणालाच घरातला पसारा दिसत नाही का, असे आणि यासारखे घराघरातले पसाऱ्यासंबंधीचे संवाद किंवा त्रागे आपल्या सगळ्यांच्याच परिचयाचे आहेत. मुलांना शिस्त लावताना तर हा पसारा सर्वात महत्त्वाचा आणि गंभीर मुद्दा असतो. पण मुलाच्या या पसाऱ्याला सुरुवात कोठे आणि कशी होते याचा विचार केला तर बाळ घरात येण्याआधीच त्याच्यासाठी लागणाऱ्या वस्तूंनी घर भरायला लागतं. एकदा का नवीन बाळ घरात आलं की बाळाचे कपडे, खेळणी, पाळणा यासारख्या अनेक वस्तूंनी घर पसरलेलंच असतं. मात्र तेव्हा हा पसारा सगळ्यांनाच हवाहवासा असतो. बाळ पाळण्यात असेपर्यंत तो पसारा छानच असतो, कारण तो आपल्या मनानुसार केलेला असतो, त्यावर आपला ताबा असतो, किंबहुना तो पसारा आपल्या आवाक्यातला असतो. पण मग जेव्हा मूल हळूहळू घरात वावरायला लागतं, सगळीकडच्या वेगवेगळ्या वस्तू हाताळायला लागतं, घेतलेल्या वस्तू त्याला पाहिजे त्या पद्धतीने त्याला पाहिजे तिथं ठेवायला लागतं, तेव्हा पसारा हा मुद्दा पुढे येतो. काही वेळा ऐरणीचा होतो, त्याला शिस्त लावायला पाहिजे हा मुद्दा कणीचा ठरतो. त्यातूनच मग हा नकोसा पसारा आवरण्यासाठी किंवा किंबहुना तो मुलांनी करूच नये यासाठी मुलांवर शिस्तीच्या नावाखाली काम केलं जातं. मुळात मूल पसारा करतं म्हणजे काय करतं? मूल प्रत्यक्ष अनुभव घेत जगाची ओळख करून घेत असतं. त्यासाठी मुलांमध्ये असलेला खेळकरपणा आणि कुतूहल यातून मग आपण ज्याला पसारा म्हणतो त्या गोष्टी घडायला सुरुवात होते. मुलाला सभोवतीच्या प्रक्रियांबद्दल प्रचंड कुतूहल असतं. स्वयंपाकघरात तर कापणं, निवडणं, ढवळणं, मिसळणं, गॅसवर भांडी ठेवणं या आणि यासारख्या अनेक प्रक्रियांची रेलचेल असते. यासाठी अनेक वेगवेगळ्या वस्तू वापरल्या जातात. मूल हे लक्ष देऊन बघत असतं, त्याला स्वतःला या गोष्टी करून बघायच्या असतात. पण मुलांच्या या समजून घेण्याच्या प्रक्रियेसाठी वापरात येणाऱ्या साधनांना आपण मात्र त्याचा पसारा म्हणतो आणि तो आवरणं हीच आपली पहिली सहज प्रतिक्रिया असते.
त्यावर विजय मिळवून त्या पसाऱ्याला आपण वाव दिला पाहिजे. पसारा हे मुलांच्या आकलन प्रक्रियेतील महत्त्वाचं शैक्षणिक साधन आहे हे समजून घेतलं पाहिजे. किंबहुना एखाद्या घरात लहान मूल असेल आणि ते घर जितकं पसाऱ्याचं असेल तितकी त्या मुलाची आकलन प्रक्रिया उत्तम आहे हे आपण जाणलं पाहिजे. आणि म्हणूनच खरं म्हणजे आपण मोठ्यांनीसुद्धा आपण करत असलेल्या कामाच्या पसाऱ्यात मुलांना बरोबर घेऊन मुलांचा पसारा करण्याचा आनंद एकत्र अनुभवला पाहिजे.
मुलं, घर आणि पसारा, rati bhosekar यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.